कसं आहे माहिती आहे का, जर उपवास म्हटलं की काहीतरी चटपटीत खाऊच वाटतं, अशा वेळेस हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर इथं मी कढईमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी येईपर्यंत इकडं मी भगर स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता पाण्याला उकळी आली की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण जी भगर स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती या पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. आणि ही भगर आपल्याला छान अशी मऊ शिजवून घ्यायची आहे. तर इथं झाकण ठेवून आपण भगर शिजवून घेऊया. बघू शकता इथं छान अशी भगर शिजलेली आहे. आता ही भगर थंड करून एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. यामध्ये मी 2 चमचे मिरची कुटून घातलेले आहे, अद्रक आणि मिरचीची पेस्ट. त्यासोबतच इथं मी उकडलेले बटाटे किसून घातलेले आहेत, हवं तर स्मॅश करूनही घालू शकता. आणि आता इथं मी दही घालून घेणार आहे. तर इथं मी 2 ते 3 चमचे दही यामध्ये घालून घेतलेलं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे, आपण भगर शिजवताना मीठ घातलं होतं. आता यामध्ये जाडसर असं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून मळून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि यातील थोडासा गोळा बनवून घ्यायचा आहे भगरीच्या पिठाचा. आणि बघू शकता अशा पद्धतीनं हातावरती गोल करून थोडा चपटा करून याला होल पाडून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने याचे मेदूवडे बनवून घ्यायचे आहेत. सर्व मेदूवडे बनवून झाल्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि हे मेदूवडे छान असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे उपवासाचे मेदूवडे दह्याच्या चटणीसोबत खूप टेस्टी लागतात. याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही नक्की चेक करू शकता. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.